जातोय आपण.
वडापाव खायला.
वडापाव की मिसळ?
मिसल पण खाऊ.
बाय दोन.
अमोल काल नवरदेव होता, त्याची चापानी झाली.
सर. हा. हा.
तो आता पार्टी देईल.
त्याच्यानंतर तो काय त्याच्या मनाने देईल तो वडापाव, मिसल, उसल.
पण ते मान न हलवताना असं बोल ना, सरळ बोल.
पण त्याच्या मनाने मनाने तो
मनाने देईल तो खायचा.
देईल, पण मनाने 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 घ्या तुम्ही.
तुम्ही मनाने घ्या. चायला गाडी द्यायला कोण तयार नाही आम्हाला. या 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 गाडीच्या जीवावर जातोय आम्ही.
चौघजण बसून जाऊ दे.
तिला पुढचा ब्रेक पण नाही हो, काय काहीच नाही.
ही गाडी लाखात एक आहे.
फायनली चाललोय मेहनतीनंतर. राग्याला आलाय. कोण सांगतंय जे इथे ह्या वाकणात कोसळलं होतं ना, या वाकणात, तेच सांगताय. ते साहेब सांगतात ह्या वाकणात कोसळले होते, ह्या वाकणात. हा, आता खाली गेले असेल कधी खाली. आणि ते सांगतात की सेफ गाडी चालवायची आता. गाडी टायगर बसले. टायगर
टायगरची गुहा आहे, गुहा.
टायगर हाय कुठे काय माहिती. टायगरला हा रस्ता दिसत नाही.
दिला नाही त्यांनी शिकार आले.
हा वाटतं टायगरने सुकरवलेला रस्ता आहे.
टायगरचे पंजे,
टायगरचे पंजे बघा किती.
पंजे सगळीकडे लागले. हा रस्ता उकरवून ठेवला नाही.
मस्त एकदम नैसर्गिक अडथळे.
याला गाडी जाताना चव्हाणाच्या नादात मी.
तर खाली काही ना तो पाय पाय टिकीत जाईल रे. मला जो हसायला नाही एवढा म्हातारा. ते काहीतरी होतं ह्या याच्यात.
बिअर शॉप होते.
लवकरच.
लवकरच बिअर शॉप नाही आहे
मी ब्लर करेन त्यांना. आपल्याला जायचं इथे तांबडी मात, तांबडी मात चढाकली मुडाकली आईची कटकट.
अरे बंद आहे, बंद आहे.
तांबडी माती तडाकले.
तांबडी माती बंद आहे.
आता
आई आमचे वडे बनले,
उपाय उपाय नसल्यामुळे आम्ही आता परत पार्लेचे समोसे खायला परत येतोय.
आम्ही आलोय, आम्ही आल्या पावलाने परत जायचं वाटतंय मला.
आमचे बनले वडे. काय रे करायचं ए?
आले होतो वडे खायला.
हा पाली फाट्यावर आबा कसा ब्रेक लावतो.
इथे जाऊया वरती.
वरती जायचा तो ते पण झाडं होती पण सर्व काहीतरी बागायत करतात, बागायत.
वराटर कोण आहे त्या रम्या.
लय वडापाव खायला ते चालू आहे दुकान वडापावचं. साहिल बंद असतो तो, मग तुला माहिती आहे ना बंद असतो तो या टायमाला?
मला माहिती होता, म्हणून फिरायला मला खूप आवडतं ना बाईकवरून, त्यामुळे मी पकवलं.
मग आयला हाच मला हात चिटूकवाला
हाच हाच राहणार
आलं वडापाव खायला तयार आहेत की काय माहिती.
मला लवकर टाइमपास काय करतो इथं? आलं.
रपारप रपारप रपाप पाहिजे तेवढे एक दोन वडापाव खायचे.
स्पॉन्सर कोण घेत ना?
स्पॉन्सर राख्या राव ना, इकडे कालचे नवरदेव अमोल राव ना.
काल भैरव.
वडापाव अजून तयार होत आहे, सर्वजण वाट बघतायत.
आतुरतेने वाट बघतो.
नवरदेव खास करून नवर.
नानाला काय वाटतंय माहितीये का? नानाला तो वडापाव येईपर्यंत त्याला ही नाही येत.
हा.
तो म्हणतो, तो आतला आहे ना काचतला, तो खातो म्हणतो.
तो देवाला ठेवलेला आहे त्याला देवा.
आणि देवाचा आहे ये ना.
हा देवाचा वडापाव आहे, त्याला खायचा आहे बोलतो. भेटलेला आहे साहिल.
दोन ना ठेवत गरम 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 वडापाव पाहिजे तेवढा एक एक खा.
तो पिंटूच्या वर्गातला.
संकेता कसा आहे?
ये यायला माझं जागा
टेस्टी एकदम.
चांगला.
नवरदेव ओके.
द्यायला पोपट, तू काय पोपट आहे का चटणी खायला? ये वडापाव आपको कहीं नहीं मिलेगा.
मिरची तिखट तिखट मिरची.
थांबा, आधी बघूया रिव्ह्यू बघूया रिव्ह्यू.
रिव्ह्यू वाचा, रिव्ह्यू वाचा.
काळा काळा.
या खायला.
एक वडापाव अजून एक बाईट पण नाही खाल्लाय, लगेच दुसरा काढायला सांगतोय. म्हणजे टेस्टी वडापाव आहे म्हणून सांगतो.
कसं आहे?
मस्त आहे. गरम.
दोनच वडापाव खाल्ले,
तीन वडापाव खाऊन चौथा अर्धा खाल्लाय.
दोनच वडापाव खाल्ले.
दोनच काय दोनच?
मी तीन रपटवले.
कुणी? विदाऊट चटणी.
विदाउट चटणी, चटणी नाही काय.
तीन वडापाव खाऊन चौथा अर्धा काय साहेब?
बाईट टाकलं मी आपण
मी आता दोनच खाल्ले. मला खायचे होते, दोनच खाल्ले पण सांगायचे दोन आहेत.
किती? दोनच.
काय
बिन चटणीचे दोन आणि चटणीवाले तीन खाल्लं.
तुझ्या हाताला काय आलाय?
मेहंदी लावली, मेहंदी.
चायनीजची चटणी. आता पैसे कोण द्यायचं?
लाडू चांगला आहे ना? हे ठरतंय.
पैसे कोण देणार आहे? पैसे कोण देणार आहे?
पैसे काल चहा पाणी झालं ते नवरदेव देणार एवढं फिक्स आहे.
मला लाडू घे ना मला.
अमोल विचारतोय किती झाले. अमोल तू देतोय ना? कोण चाल तू देतोय?
गाव आता मलाच द्यायला लागते.
स्टाईल व्हायची वेंज.
खिशात नाही आणा आणि सरपंच म्हणा अशी गत आहे ते.
मलाच द्यायला लागते.
दे काढ, चल पैसे काढ, काढ सर्वांच्या समोर काढ.
आले खायला बघ.
आता देतोयस ना?
पैसे नाही तो.
हा?
पैसे नाही.
हे लाडू घ्या, आम्हाला पण घ्या लाडू. ते अर्धा दे.
खायला पैसे द्यायचे तर कोण नाही आणि लाडू दे लाडू.
बाय हवं काय दिलं हे बघ काय दिलं.
चिप्स नाही काय, चटाका बटाका एकच द्या.
किती वडापाव झाले हो काका?
पूर्ण माल देत आहेत अमोल, पूर्ण माल देत आहेत.
वडापाव पहिले आपण 6 घेतले, नंतर परत 3, त्याच्यानंतर 5 काढले.
चटाका बटाका
14 वडापाव खाल्ले आपण.
सहा किती?
14 वडापाव खाल्ले.
तरी नशीब कॉम्पिटिशन नाही लावलं, कोण जास्त खाणार. हा माणूस
हा, या माणसाला आणले.
माझा
खाल्लेले असते काय बटाटे संपलेत, त्यामुळे वडे काही नाही.
हा,
कॉम्पिटिशन लावले असते ना, कोण जास्त वडापाव खाणार. तर काय आज काय कढई आणि बटाटे
साहिलचा नंबर नाही, त्याला मिसळ खायची होती पण तो मिसळवाला बंद आहे, तांबडी माती बंद आहे आज.
घाम निघाला असता. मिसळ खायची होती त्याला.
बरोबर होईल ना काय साहिल?
4 रुपयाची चणे झाले
काय साहिल,
नको
2.
हिशोब पण बरोबर होईल ना साहिल? 250 झाले की.
50 कसं त्यांना द्यायला लगेच एक नोट काढली लगेच दिली,
अरे पाऊस आहे तिथपर्यंत काहीतरी टाइमपास हवाय का नाही?
मग मग त्यांना परत चेंज हे करायला इकडे सुट्टे शोधा, इकडे तिकडे
असा विषय.
ताटात ताटात ही कर सगळा नाना.
सुट्टे. हे काय घेतले बघ आपल्यातच दे. अरे झाले आता वडापाव वगैरे, चणे वगैरे, कुरकुरे वगैरे खाऊन झाले. आता आम्ही चाललो, गाडीत पुसतायत सर्वजण. ही लाईट बघ, ही पाठची लाईट बघ कुठे जाते. <laughs> ती नंबर प्लेटची. <laughs> आता आता कुठं टोकायला बांध पाडतोस का त्याचा?
चल बस बस बस.
बसूया किती पाठवून जा ना पुढं. साफ केली जाते तिथे, गणपती विसर्जन करतात तिथे नदीच्या आत. चाललो आता रिटर्न आपल्या घरी, घराला जाऊ चला रे. टायगरच्या घराच्या इथं आलोय.
टायगरची गुहा बघा बरं.
टायगर काय उठला नाही वाटतं अजून.
अजून टायगर बाहेर नाही आलाय, गुहा गुहेत नाही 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 आहे त्याचा व्यवसाय.
टायगर आहे कुठे? नाही नाही उठलाय ना टायगर. ए टायगर कुठं आहे? टायगर कुठं आहे? टायगर कुठं आहे?
टायगर तलीत गेलाय शिकारीवर.
तलीत आहे, तलीत वाटे शिकारीला गेलाय. काय बस
चल
ब्लॉग मध्ये आलास आलास तो. बघ हात का, हात दाखव, हात दाखव. या या आपल्या आर्मीवाल्याचं घर आहे ते.
जरा गाडीचा हॉर्न वाजवून दाखव.
कुठं आहे? तीन गुण त्याला काय पण करशील तू. मला आता त्यावर इथे बघा दोदया, दो बोलते दोदया. आपला रोड एकदम ठीक आहे, अँटिक.
गाडी फर्स्ट वर घे, नाही तर जो टाकला होला उडेल. अरे चढणार आहे ती सेकंड वर, तुला चढवता येणार नाही, चढेल ती.
अरे टी शर्ट चालू नको माझा.
गाडीच्या मला पाडशील
त्याचा बॉसा धंदा झाला.
टॅलेंट
दगड जायला पाहिजे.
टॅलेंट.
ड्रायव्हर आहे.
तुला दगड जाईल म्हणजे जाऊन टाकलं. त्याला बोललो.
वाट लावला. अरे देवा. आज गाडीत थांबली होती.
हा घे.
बस बस बस, झाली चालू.
थांब, परत बसतो.
तू लागला. मी नाही उठणार याला, इथनं घे.
नाही नाही, उचल उचल. आयला एवढा मोठा ड्रायव्हर आहे,
हा, पुढे.
परत आम्ही ट्राय करतोय.
एवढा खास.
फर्स्ट वर सांगतोय त्याला, सेकंड वर आण. त्याला सांगतोय तो सेकंड वर, सेकंड वर
आणि आता चेपून देव घेर खाली, नाही तर परत नुकसान होईल.
सांगतोय तो, सेकंडला सांगतोय.
मी त्याला सांगितलं
सेकंड वर घे, सेकंड वर नाही, फर्स्ट वर घे डायरेक्ट. म्हणजे कुठे गिअर टाकायला नाही म्हणणार, सेकंड वर घेतोय.
बस पण जे काय असेल खाली उलचूक, पण कंट्रोल, कंट्रोल is important.
तुला एक तर रोड माहिती आहे कसा.
जर कंट्रोल नसेल तर तुम्ही
तोंड फुटला असता मला कंट्रोल समजला असता.
आयुष्यात काहीच करू शकत
मागणं आम्ही पकडलेला म्हणून कंट्रोल झालाय.
नाही. तर काय टाकू का दुसरा?
तो टाकू हाय त्याच्यावर चालेल.
तो टाकू. प्लेन रोडला घे ना, वर प्लेन रोड आहे. माझा पार्श्वभाग फाटला.
मागं राखेच्या गाडीवर गेला होता.
ब्रेक दाबतो पुढचा, पुढचा ब्रेक नाही त्या गाड्याला, पुढचा तिथे
सगळं तिकडनं घे लवकर.
पण चांगल्या रोडला आलो आपण.
आता चौथा घेर टाकलास तरी गाडी इथनं झाली वर.
हा, तर आता झाला होता.
काय हे सर्व माहिती आहे मला, रस्त्याची सर्व माहिती आहे, म्हणून गाडी पडली नाही.
सर्व औषधवाले तयार झाले.
नाही तर दुसरा कोण असता ना पडला असता. हा तात्या,
तात्या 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 भावसा गेला गेला वाटतं.
तात्या आज पावशेर नाही काय दम नाही.
तात्या भावसा गेला होता.
तात्याचा हौसा आहे, आज नवीन हौसा आहे. तात्यामध्ये हौशाचा पाण्यात आणि मालच द्या मला.
फायनली आपण पोचलोय आहे. मंजिल मंजिल तक पोहोच गए हम हमारे.
100.
<laughs> तात्या, आज कसं काय आलात तुम्ही वर? हो, आज आलात कसं काय हो सांगा बरं तुम्ही?
हा बोला.
<laughs>
6 माणसं म्हणजे मी केली तयार.
मी तयार केलं.